तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan, मी सहज स्वागत करतो माझ्या चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने आहे. आणि सकाळपासूनच आता सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. पहाटेपासूनच त्याने सुरुवात केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी गावोगावामध्ये पाणी साठलेलं आहे आणि रस्ता वगैरे ब्लॉक झालेला आहे आणि तिथे आजूबाजूचा जो आपल्या देवाणघेवाणीचा जो रस्ता आहे तर तो बंद झालेला आहे. तर कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे आणि कुठे कुठे पाणी भरलेलं आहे तर ते पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत ते म्हणजे पणदूरवरून. तर आपण पहिल्यांदा पणदूर गावामध्ये जाऊ, त्यानंतर बांबाड्यामध्ये, पावशीमध्ये, त्यानंतर बाकी कुठे कुठे आहेत रस्त्यावर कुठे किती पाणी आलेलं आहे ते पाहूया. चला जाऊया. आता आपण निघालो आहोत ते म्हणजे पणदूरवरून आणि पणदूरवरून तुम्ही पाहू शकता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपण निघालो आहे पणदूरमध्ये पाणी किती भरलं आहे ते पाहण्यासाठी. जो समोरचा रोड आहे तो पणदूर गावामध्ये येतो आणि डायरेक्ट तो मिळतो ते म्हणजे या समोरच्या रोडला. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा इकडे खूप इथे पाणी साठलेलं आहे पणदूर गावामध्ये. जो देवाणघेवाण करायचा जो रोड आहे तो सर्व बंद झालेला आहे. इकडचा जो समोर वस्ती आहे आणि या ठिकाणी जी शेती आहे ती पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. पण आपण आतमध्ये जाणार नाही आहोत, कारण इथूनच हे बघा इथूनच रस्त्याला पाणी टच झालेलं आहे आणि जास्त पाणी असल्यामुळे आपण पुढे जाणार नाही आहोत. आपण इथूनच पाण्याचा अंदाज घेऊ आणि पाठी येऊ आपण. हे बघा ती समोर ती पाहतोय, तुम्ही पाहताय, हे बघा ही इकडून नदी वाहते आहे आणि ती भरपूर ओसंडून वाहते आहे, म्हणजे फुल भरलेली आहे. आणि त्यानंतर इथे जी ओव्हरफ्लो सगळं जे पाणी आहे ते आतमध्ये गावामध्ये घुसलेलं आहे. हा पाऊस कमी झाल्यावर इकडचं थोडं थोडं पाणी शांत होईल आणि त्यानंतर हळूहळू पाणी खाली उतरेल. तर आता या ठिकाणी पणदूर गावामधलं जे पाणी साठलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण चाललो ते म्हणजे बांबाड्यामध्ये. बांबाड्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे. तर तिकडे काय परिस्थिती आहे तर ती पाहण्यासाठी आपण चाललो आहे. तर चला जाऊया. आता आपण आहोत ते म्हणजे नॅशनल हायवे 66ला आणि माझ्यासमोर आहे तो म्हणजे हा आहे बांबाड्याचा पूल. आणि बांबाड्याच्या पुलावर आपल्याला पाणी पाहायला भेटतं ते म्हणजे हे बघा पाणी किती आलंय तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. हे बघा हे पूर्णच्या पूर्ण इथे पाणी आलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्या मित्राचं घर आहे, तिथे शेती आहे, त्यांची शेती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे. आणि हा जो एरिया आहे तो म्हणजे पाण्याने पूर्ण इथे व्यापलेला आहे. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत इकडचा भाग खाली होणार नाही आहे. तर आता आपण पाहूया ते म्हणजे बांबाड्या गावामध्ये पुढे जाऊया आणि तिथे बघूया पाणी किती आले आहे ते. चला. तर या ठिकाणी हे बघा हे देऊळ आहे, ते देऊळ सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे बांबाड्यामधलं. आणि त्यानंतर इथे सुद्धा लोक इथे थांबलेली आहे आणि जो तिकडून जो रोड यायचा आहे तर ती लोक एक मार्गी दिशेने इथे येत आहेत तेव्हा या ठिकाणी. आणि इकडे सुद्धा पाणी भरपूर असल्यामुळे पुढे आपल्याला जाता येत नाही आहे. पण आपण आता जाऊया ते म्हणजे तिकडच्या उलट्या दिशेने पाहूया पाणी केवढं आहे ते. आता आपण आलो आहे ते म्हणजे मुस्लिम वाडीच्या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता बांबाडे गावामधले हे मुस्लिम वाडी आहे. तर तिकडे पाणी साठलेलं आहे हे बघा. आणि इथे एक समोर एक घर आहे, त्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. आणि हे पाणी जे आहे तर या लेवलला आलं आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
हे जे समोरचं जे घर आहे तुम्ही मगाशी बोललो त्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, हे बघा. आता आपण आहोत ते म्हणजे पावशी गावामध्ये आणि इथे लांबच लांब गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि या ठिकाणी बघा इथे गाडी आलेली आहे आणि मोठ्या मोठ्या गाड्यांच्या सुद्धा इथे रांगा लागलेल्या आहेत. इथे ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे अडकलेली आहे या ट्रॅफिकमध्ये. आणि एका लाईनने इकडच्या येण्याचा रोड आहे आणि या ठिकाणी जाण्याच्या गाड्या तिथे चाललेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता हे बघा इकडे. तर या ठिकाणी जो समोरचा जो रोड आहे तो जातो म्हणजे कुडाळच्या दिशेने इकडून, आणि इकडचा रोड आहे तो म्हणजे येण्याचा रोड आहे, तो जातो तो म्हणजे कणकवलीच्या दिशेने. हा जो रोड आहे तो कुडाळच्या दिशेने जातो. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे पाणी लागलेलं आहे आणि हे जे तुम्ही पूर्ण बघता हे पूर्ण असं भरलेलं आहे. आपल्याबरोबर जयेशचं जे हॉटेल आहे ते त्या ठिकाणी सुद्धा पाणी आलेलं आहे आणि इथे पब्लिक सुद्धा इथे आता जमलेली आहे इकडे. त्या ठिकाणी छोटे टू व्हीलर जे आहेत कोणाकोणाची ते या ठिकाणी उलट्या दिशेने इथे येतात, इथे सर्कस करावी लागते इकडे या ठिकाणी बघा. आणि इथे खूप पाणी इथे आहे, त्यामुळे पलीकडे जाता येत नाहीये. त्यामुळे थोडंसं एक 1.5-2 तासाने इथे पाणी जेव्हा कमी होईल तेव्हाच हा रस्ता क्लिअर होईल, अन्यथा हा क्लिअर होणार नाहीये रस्ता. तर या ठिकाणी हा जो ट्रक आहे तो या ठिकाणी बघा या भर पाण्यामध्ये भरलेल्या पाण्यामध्ये इथे चाललेला आहे. पण इथे फोर व्हीलरवाले काही काही जे आहेत ते रिस्क घेत नाही आहेत, कारण पाण्यामध्ये काही ना काही त्रास होईल म्हणून, गाडीनं काहीतरी प्रॉब्लेम होईल म्हणून. पण हा जो गोवाची पासिंग आहे, हा जो मित्र मगाशी भेटलेला त्याने डायरेक्टली पाण्यामध्ये गाडी टाकलेली आहे. तो ओन रिस्क चाललाय आपली. आणि या ठिकाणी सुद्धा लोक चाललेले आहेत. आणि त्या ठिकाणी तिकडचा जो एरिया आहे जो कुडाळ साईडचा, तिकडून लोक जे इथे थांबलेली आहेत तिकडे सुद्धा लांबच रांगे लागलेल्या आहेत तिकडे. आणि इथून जी मध्ये जी वाट आहे इथे झाडं वगैरे लागलेली आहेत, तर तिथून लोक येत आहेत, तिथून गाड्या वगैरे आणतायत. त्यामुळे जे लांब लांब जाणारे गाड्या आहेत, टू व्हीलर्स वगैरे आहेत, लोक जे ऑफिसमधून वगैरे निघालेली आहेत, जरा संडे असल्यामुळे काही नसेल पण कुठे गेलेली असतील तर ती रिटर्न येताना त्यांना ही कसरत करावी लागते. आणि आपला मित्र भेटलाय तो म्हणजे सुखी आणि त्याचे मित्र आहेत या ठिकाणी. आणि कसं वाटतंय, काय सांगशील?
काय सांगू तुम्हाला, मला चांगलं वाटतं असं पावशी गावाचा
आणि पावशी गावामध्ये हे दरवर्षीचं आहे.
दरवर्षीचं आहे. काय सांग, तुझं पण आम्ही आभार मानतो कारण तू सगळं दाखवतोय लोकांना.
Thank you, thank you so much. आणि या ठिकाणी बघा इमॅजिका झाला आहे, इमॅजिका दुकानाच्या बाजूला असलेली ही विहीर आहे, त्या विहिरी तुडुंब भरलेली आहे. हे बघा इकडे.
आणि त्यानंतर इकडे जो आता जो गर्दी जमली आहे ती म्हणजे वन वे. मगाशी गाड्या इथून जे जात होत्या आणि येणाऱ्या ज्या गाड्या होत्या म्हणजे जाणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या इथून जात होत्या आणि जो येणाऱ्या गाड्या होत्या त्या इकडून जात होत्या. तर इकडच्या गाड्या या साईडला शिफ्ट झालेल्या आहेत आणि एकतर्फा मार्ग जो आहे तो चालू झालेला आहे. आणि थोडासा जो मगाशी तो ट्रॅफिक पाहताय तुम्ही, मगाशी व्हिडिओमध्ये बघितला तो थोडासा कमी झाला आहे. आणि आता आपण झालो आहोत म्हणजे काळोख होत आहे, काळोख झाला आहे भरपूर, त्यामुळे आता थोडंसं धुंद धुंद दिसतं आहे, त्यामुळे थोडंसं सॉरी आता लेट झाला आहे. पण आता पुढे जाऊ आणि बघू केवढी परिस्थिती आहे ती आणि बांबर्ड्याच्या बॉक्समध्ये जाऊन केवढं पाणी आहे ते पाहूया. चला, तर या ठिकाणी बरोबर 1.5 तास झाला आहे. हे मंडळी जे आहे गोव्यावरून आलेले आहेत, हे बघा या ठिकाणी, आणि गोव्याची गाडी आहे. आणि या ठिकाणी हे जे गृहस्थ आहेत ते या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत की पावसाचं पाणी इथे भरलेलं आहे. तर तुम्ही काय सांगाल काका की किती वेळ झाला की तुम्ही इथे थांबलात या गर्दीमध्ये?
जवळजवळ 1.5 तास झाला आहे. आम्ही गाडी परत मागे घेऊन आलेलो आहे आणि आता सुरक्षित ठिकाणी लावलेली आहे. अजून जवळजवळ 1 तास पाणी कमी होण्याचे चिन्ह नाही आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष वेळीच दिलं असता तर ही अशा प्रकारची खोळंब आमचा झाला नसता.
ओके, चालेल. तुम्हाला एक तासभर लागेल की ह्या गोष्टी पाणी निवायलेलं आणि मग नंतर तुम्ही सुरक्षित जावा. तर पाण्यात वगैरे गाडी घालून तुम्ही जाऊ नका. चला, धन्यवाद काका.
Thank you.
या ठिकाणी समोरचा जो रोड आहे तो म्हणजे बांबड्याचा जो पूल आहे तो इथे संपतो आणि बांबड्याच्या बरोबर पुलाच्या संपतोच्या बाजूला असलेलं ते म्हणजे इथे साई मंदिर आहे. तर साई मंदिर तुम्ही पाहू शकता इथे पाण्याखाली गेलेलं आहे त्या ठिकाणी, कारण इथे बाजूलाच नदी वाहत असल्यामुळे तिकडचा जो पूर आहे तो या मंदिरामध्ये गेलेला आहे. मंदिर असं पाण्याने पूर्ण इथे भरलेलं आहे या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी आता आपण चाललो होतो म्हणजे बांबड्याच्या बॉक्सवेलमध्ये आणि बॉक्सवेलमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही आहेत, एवढं पाणी आहे. हे बघा, मगाशी ते दोन व्यक्ती आहेत ते इथे गेलेत आणि इथेच थांबलेत आणि आम्ही सुद्धा इथेच थांबलोय, कारण रिस्क घेऊ शकत नाही आहोत तिथे जाण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे बांबड्याच्या समोर जो तुम्ही पाहता हा बघा, आता समोर हॉल आहे आणि या हॉलपर्यंत पाणी भरलेलं आहे. समोर घर आहे, ते घर पण पाण्याखाली गेलेलं आहे, घरापर्यंत पाणी येतं. इथे जे दुकान आहे तेही भरलेलं आहे आणि हा समोरचा जो रोड आहे बांबड्याचा देवाणघेवाण करण्याचा रोड आहे तो बंद झालेला आहे इकडे. आणि आता आपण चाललो ते म्हणजे पुढच्या प्लेसला, घरी. तर या ठिकाणी हा जो बांबड्याचा पूल स्टार्ट होतो तर त्या ठिकाणी बरोबर समोर उजव्या साईडला इथे घरं आहेत या ठिकाणी. म्हणजे आता काळोख झाले असल्यामुळे इथे आपल्याला दिसत नाहीत, पण समोर माड आहे, गाडीच्या प्रकाशावर आपण दाखवत आहोत. पण इथे सगळे पाण्याखाली गेलेले आहेत. इकडची जी घरं आहेत ती सगळं इथे पाण्याखाली गेलेलं आहे. इथे तुम्ही आणि इथे समोर एक विहीर आहे, हे बघा, मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. हे बघा दिसतंय, हा जो समोर दांडा आहे तिकडे ती पाण्याखाली पूर्ण गेलेली आहे. म्हणजे तिकडच्या घराचा जो जाण्याचा रोड आहे तो पूर्णच्या पूर्ण इथे बंद झालेला आहे. तर आता आपण पुढे जाऊया. इथे समोरच एक घर आहे बांबड्यामध्ये, तेही पाण्याखाली गेलं असणार आहे, तर ते पण दाखवतो तुम्हाला.
तर या ठिकाणी तुम्ही जे समोर जे घर पाहताय तेही पाण्याखाली गेलेलं आहे. तर मग गेट पहा, गेट केवढा होता केवढा झालेला आहे तुम्ही पाहू शकता इकडे. आणि हे जे बैठी घर आहे त्यांच्या घरामध्ये इथे पाणी गेलेलं आहे. आणि हे बघा, हे जे पाणी वाहत आहे बघा, हे बघा इथे सगळंच्या सगळं पाणीने इथे बांबार्डा गाव आतमध्ये गेलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहता हे समोर जे घर आहे डबल माळ्याचं, तर इथे हे पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता बघा, पाणी त्यांच्याबरोबर इथे खांब आहे तिथपर्यंत लागलेलं आहे. घर वरती आहे त्यांनी बांधलेलं, पण इथे पाणी गेलेलं आहे पूर्ण. आणि हे तुम्ही गेट पाहता इकडे त्यांच्या घराचा, तो पाण्याखाली गेलेला आहे. इथे त्यानंतर इथे बैठी घर आहे इकडे, हे बघ इकडे इकडे मार लाईट, त्या इकडे इथे तेही पाण्याखाली गेलेलं आहेत. माड आहेत, झाडं त्यांची आजूबाजूची झाडं आहेत ती सुद्धा पाण्याखाली गेली आहे. इकडे हा जो एरिया आहे तो पूर्ण शेतीचा आहे, ती सगळी शेती तिथे पाण्याखाली गेलेली आहे. आणि चला तुम्ही पाहू शकता बघा, इकडचा जो रोड आहे तो कुठचाही चालू नाही आहे. त्या ठिकाणचा जो जायचा रोड आहे कुडाळच्या दिशेने तो चालू आहे, एकतर्फा मार्ग तो चालू आहे, यायचा आणि जायचा तिथेच चालू आहे. तर चला एवढीच होती माहिती आजच्या दिवशी. तर चला जाऊया थेट आपल्या घरी.